नमस्कार, आम्ही आज गेलो होतो हापूस ॲग्रो टुरिझमला, जे रत्नागिरीपासून जवळ असणाऱ्या तोणदे गावात आहे. कोकणातील एक अतिशय सुंदर असं ठिकाण. तुम्हाला जर का कोकणात राहण्याचा, फिरण्याचा आणि अस्सल कोकणी जेवणाचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही हापूस ॲग्रो टुरिझमला नक्की भेट दिली पाहिजे. आम्ही तिथे खूप मज्जा केली. सकाळचा नाश्ता झाल्यानंतर आम्हाला लोटेश्वर मंदिर फिरायला नेलं. त्यानंतर संध्याकाळी आम्हाला बोटिंगसाठी सुद्धा घेऊन गेले. त्यानंतर रात्री मस्त अशी आम्ही जंगल सफारी केली आणि मस्त असा कोकणी जेवणाचा आनंद घेतला. इथलं जेवण इतकं सुंदर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथलं जेवण, नाश्ता सगळं अनलिमिटेड आहे. आणि हो, यांच्या जेवणाबद्दल खास कौतुक यासाठी की यांच्या पारंपरिक जेवणामुळे यांना पुरस्कारसुद्धा मिळालेले आहेत. आता तुम्ही म्हणाल एवढं सगळं आहे म्हणजे यांचे दरसुद्धा तेवढेच असतील, तर असं अजिबात नाही आहे. फक्त 2222 रुपयांमध्ये तुम्हाला इथलं 24 तासाचं पॅकेज मिळणार आहे. त्याच्यामध्ये या सगळ्या ॲक्टिव्हिटीज, राहण्याची उत्तम सोय, सगळं काही आहे. आणि या पॅकेज व्यतिरिक्त सुद्धा यांच्याकडे अनेक पॅकेज आहेत. त्या पॅकेजचे दर, त्यामध्ये काय काय येतं ही सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. आता आम्ही जे 24 तासाचं पॅकेज घेतलं होतं 2222 रुपये, त्यामध्ये आम्ही काय काय मजा केली हे मी तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी आम्हाला गेल्या गेल्या मस्त असा नाश्ता दिला. त्याच्यामध्ये घावणं, मस्त अशी थालीपीठं होती. त्यानंतर आम्हाला लोटेश्वर मंदिरासाठी घेऊन गेले. हे आहे डुगवे गावातील लोटेश्वर मंदिर. या मंदिराचं खास वैशिष्ट्य असं की हे एका दगडावर उभारलेलं आहे आणि हे मंदिरसुद्धा एका ओढ्यामध्ये आहे. पावसाळ्यात तर हा ओढा संपूर्णपणे दुथडी भरून वाहत असतो, तरीसुद्धा वर्षानुवर्षे हे मंदिर जसंच्या तसं उभारलेलं आपल्याला दिसून येतं. या मंदिराकडे जाण्याचा आणि येण्याचा प्रवास तितकाच सुंदर आहे, कारण आपल्याला ते ओपन जीपमधून घेऊन जातात. लोटेश्वर मंदिर फिरून आल्यानंतर आम्हाला त्यांनी छान असं welcome drink दिलं आणि त्याच्यानंतर आम्ही खाली फिरण्यासाठी गेलो. तिथे तुम्हाला स्विमिंग पूलसुद्धा असतो, तुम्ही रेन डान्सचा सुद्धा आनंद घेऊ शकता. तिथे आलेल्यांपैकी काही स्विमिंग पूलमध्ये मस्त एन्जॉय करत होते. त्यानंतर आम्ही वरती डायनिंग एरियामध्ये गेलो तर तिथे भाकऱ्या बनत होत्या, अगदी पारंपरिक पद्धतीने, आणि चुलीवरच्या अशा मस्त भाकऱ्या आम्हाला खायला मिळणार होत्या. आणि हे चूल वगैरे बघितल्यानंतर आम्हाला कळलं की मस्त असं कोकणातील अस्सल चुलीवरचं जेवण आम्हाला आज जेवायला मिळणार आहे, कारण इकडे सुरमईसुद्धा फ्राय होत होत्या, त्यानंतर कोळंबी रवा फ्राय होत होते आणि इथे सागर मेथीची भाजीसुद्धा बनत होती. त्यानंतर थोडासा आराम करण्यासाठी आम्ही रूमवर गेलो आणि रूम तर इतक्या सुंदर होत्या, त्यासुद्धा AC असणाऱ्या विथ अटॅच टॉयलेट बाथरूम. म्हणजे कोकणात जातोय तर राहायची व्यवस्था कशी असेल असा तुम्हाला प्रश्न पडेल, पण राहायची व्यवस्था अतिशय उत्तम.
म्हणजे आम्ही घेतली ती ट्विन्सची रूम होती. इथे 6 व्यक्तींसाठीची सुद्धा रूम आहे. इथे तुम्ही बघू शकता 6च्या 6 व्यक्तींसाठी इथे बेडची सुद्धा व्यवस्था आहे. ही 4 व्यक्तींसाठीची रूम आहे आणि हे संपूर्ण बांधकाम चिऱ्यामध्ये आहे, त्यामुळे बाहेर कितीही ऊन असलं तरी आतमध्ये छान असा थंडावा असतो. तुम्हाला टेंटमध्ये राहायचं असेल तर आंब्याच्या बागेत मस्त असा टेंटमध्ये राहण्याचा आनंदसुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. त्यानंतर तिथेच थोड्या वेळासाठी आम्ही आंब्याच्या बागेत फेरफटका मारत होतो आणि त्यानंतर आम्ही गेलो ते दुपारच्या जेवणासाठी. जेवणामध्ये आम्ही 2 फिश थाळी सांगितल्या होत्या आणि 2 व्हेज थाळी. फिश थाळीमध्ये कोलिम होता, प्रॉन्स ग्रेव्हीमधल्या होत्या, 2 फिश करी, सोलकढी, मस्त अशी सुरमई, कोळंबी रवा फ्राय आणि भाकरी. कोकणात आणि माशाचं जेवण म्हणजे अगदी मस्तच होतं, पण इथलं सगळ्यात बेस्ट म्हणजे व्हेज थाळीसुद्धा तुम्ही बघू शकता. बऱ्याचदा व्हेज थाळी म्हटलं की पनीरची भाजी असते, पण इथे तसं नाही. इथे काजूची उसळ होती, मेथीची भाजी, फरसबी, कोशिंबीर, आमरस, सोलकढी, वरण, अगदी कोकणी पद्धतीचं जेवण होतं. हापूस म्हटलं म्हणजे आमरस हा आलाच. व्हेज आणि नॉनव्हेज दोन्हीसुद्धा जेवण इथे अनलिमिटेड आहे, कारण जेवणाची चवसुद्धा इतकी सुंदर आहे, म्हणजे कुठल्याच हॉटेलमध्ये तुम्हाला कोकणी पद्धतीचं इतकं सुंदर जेवण मिळणार नाही. आणि ते इतक्या प्रेमाने तुम्हाला वाढत असतात की म्हणजे तुम्ही मागाल तेव्हा देतील असं नाही, ते स्वतःहून तुम्हाला विचारून विचारून अगदी मायेने वाढत असतात, त्याच्यामुळे आणखीन पोट भरतं. दुपारचं मस्त असं जेवण झाल्यानंतर आम्ही थोडा वेळ आराम केला आणि निघालो ते बोटिंग राईडसाठी. बोटिंग राईडसाठी सुद्धा ते आपल्याला ओपन जीपमधूनच घेऊन जातात. या प्रत्येक ठिकाणी पोहोचण्याचा जो प्रवास आहे तो कोकणातील सौंदर्य टिपण्याचा आणि कोकणाच्या प्रेमात पाडण्यासाठीचाच असतो. हाच प्रवास करत आम्ही बोटिंग राईडसाठी पोहोचलो. यांच्या इथे बोटिंग राईडसुद्धा यांत्रिकी पद्धतीची नसते, अगदी पारंपरिक पद्धतीने जशी बोटिंग राईड केली जाते त्याच पद्धतीने ते आपल्याला बोटिंग राईडसाठी घेऊन जातात. हा बोटिंग राईडचा प्रवास निसर्ग किती सुंदर चित्रकार आहे याची अनुभूती देणारा असतो. यांची बोटिंगसुद्धा पारंपरिक पद्धतीची असते, यांत्रिकी पद्धतीने नसते, त्यामुळे तुम्हाला शांत पाणी, पक्ष्यांचा आवाज आणि हे निसर्गरम्य दृश्य हा सगळा आनंद घेत असताना बोट पुढे जात आहे की नाही हे सुद्धा जाणवत नव्हतं. पण जेव्हा मागे वळून पाहिलं तेव्हा कळलं की आपण किती लांब आलो आहोत. हीच असते निसर्गाची जादू. बोटिंग राईडवरून परतल्यानंतर मस्त अशा वेगवेगळ्या भजी असणारं ताट आमच्यासमोर आलं आणि मस्त असा फक्कड चहा. संध्याकाळच्या वेळेत याहून भारी काहीच असू शकत नाही. मस्त असा चहा आणि भजीचा आनंद घेतला आणि पुन्हा खाली फेरफटका मारण्यासाठी आलो आणि तिथे पाहिलं तर गेट टुगेदरसाठी एक ग्रुप आला होता आणि ते मस्त असे तिथे एन्जॉय करत होते.
मनाला वाटतो आराम पहिल्यासारखा, कोठे मनाला वाटतो आराम पहिल्यासारखा, जगण्यात नाही राहिलेला राम पहिल्यासारखा.
धन्यवाद, धन्यवाद.
साधारण 8-8:30 वाजून गेले होते आणि आमचा सगळ्यात इंटरेस्टिंग प्रवास सुरू झाला तो म्हणजे जंगल सफारीचा. अंधार कापत जाणारा आणि हलक्याशा थंडीचा आनंद देणारा हा आमचा प्रवास होता. कुठेतरी या काळोखामध्ये डोळे चमकावे आणि आम्हाला काहीतरी बिबट्यासारखा प्राणी बघायला मिळावा या अपेक्षा घेऊन आम्ही गेलो होतो, पण आम्हाला साधा ससासुद्धा दिसला नाही. आमच्या आधी जे जंगल सफारीसाठी गेले होते ना, त्यांना कोल्हे ससे दिसले होते, पण बिबट्याची अपेक्षा घेऊन जाणाऱ्यांना मात्र त्यांनी काही दर्शन दिलं नाही. संपूर्ण प्रवासात हाच आमचा एक मजेचा विषय झाला होता आणि त्याचा सुद्धा आम्ही मस्त असा आनंद घेतला. जंगल सफारीवरून परतलो आणि आम्ही आलो रात्रीच्या जेवणासाठी. रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा व्हेज थाळी आणि आम्ही नॉनव्हेज थाळी सांगितली होती. नॉनव्हेज थाळीमध्ये चिकन वडेची थाळी होती, ज्याच्यामध्ये चिकन वडे, रस्सा, अंडा करी आणि कोकम कढी होती. आणि एक महत्त्वाचं सांगेन म्हणजे यांची व्हेज थाळी ही बेस्टच आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बघायला मिळतात आणि त्यासुद्धा सीझननुसार असतात बरं का. आम्ही गेलो तेव्हा कुयरी फणसाची भाजी, लाल माठाची भाजी, पावट्याची भाजी, ही गोडी डाळ होती, कोकम कढी होती, मोदक, अळूवड्यासुद्धा मस्त अशा क्रिस्पी होत्या, कोशिंबीर, लोणचं आणि वडेसुद्धा होते. म्हणजे व्हेजमध्ये इतके वेगवेगळ्या व्हरायटी तुम्हाला कुठेही मिळणार नाही, हे मी त्यासाठी तुम्हाला सांगते. इतकं सुंदर असं जेवण झाल्यानंतर आम्हाला मस्त अशी गाढ झोप लागली. त्यानंतर आम्ही सकाळी उठलो आणि मस्त असं गरमागरम चहा पिण्यासाठी गेलो. आतमध्ये बघितलं तर नाश्त्यासाठी थालीपीठ बनत होते आणि यांची थालीपीठं खरंच इतकी भारी आहेत की मस्त अशी खुसखुशीत आणि खमंग. इथे येऊन गेलेले प्रत्येकाने खाली कमेंटमध्ये सांगावं, इतके सुंदर थालीपीठ आहेत. आणि तुम्हाला यांचं थालीपीठ आवडलं असेल तर त्यांचे पीठ, आमरस, कोकम सगळं काही यांच्या इथे विक्रीसाठी सुद्धा अवेलेबल आहेत, जेणेकरून तुम्ही घरी जाऊन सुद्धा याचा आनंद घेऊ शकता. हे आहेत शिरवाळे, कोकणातील एक पारंपरिक पदार्थ आहे. हा सुद्धा तुम्हाला तिथे नाश्त्यासाठी मिळतो, म्हणजे हा तुम्हाला कुठल्याही हॉटेलमध्ये मिळणार नाही. आणि इथला नाश्तासुद्धा अनलिमिटेड आहे, म्हणजे तुम्ही कितीही वेळा मागितलं तर ते तुम्हाला पुन्हा पुन्हा देतात. कधीही तुम्हाला त्यांच्या चेहऱ्यावर असं नाही की एवढ्यामध्ये एवढंच येतं किंवा हे 2 वेळाच तुम्हाला मिळेल, असं अजिबात नाही. अगदी मायेने तो तुम्हाला खाऊ घालतात, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पैसे देऊन आपण कुठेही खाऊ शकतो, पण इतक्या आपुलकीने ते जे आपला पाहुणचार करतात तो खरंच अनुभवण्यासारखा असतो. आत्ताच्या जमान्यात सुपी नूडल्स खाणाऱ्या तुमच्या मुलांना खरंच इथे घेऊन या. कोकणातील हे पारंपरिक पदार्थ खाऊ घाला. म्हणजे कोकणातील खाद्यसंस्कृती ही फक्त आंबा किंवा मासे यापुरती मर्यादित नसून किती सुंदर आहे याचा अनुभव तुम्हाला फक्त हापूस ॲग्रो टुरिझमलाच मिळेल. आणि एकदा तुम्ही इथे भेट दिलात की तुम्ही नक्की म्हणाल, कोकणात जायचं तर हापूस ॲग्रो टुरिझमलाच यायचं.
माझं हे पॅकेज 2222चं 24 तासाचं होतं. असेच यांच्या इथे आणखीन कोणते पॅकेज आहेत ते आपण जाणून घेऊया. माझा अनुभव खरंच इतका सुंदर होता की मी कौतुक करता करता थांबणार नाही. त्यामुळे हा अनुभव घेण्यासाठी तुम्ही एकदा नक्की भेट द्या. तुम्ही इथे तुमचं फॅमिली, फ्रेंड्स गेट टुगेदरसुद्धा ठेवू शकता. गेट टुगेदरसाठी सुद्धा सेम चार्जेस आहेत पर पर्सन. गेट टुगेदरसाठी आलेल्या तिथे एका ग्रुपपैकी एका मॅडमनी त्यांच्या वतीने रिव्ह्यू दिला आहे, तो सुद्धा मी या व्हिडिओच्या शेवटी ॲड केलेला आहे, तो सुद्धा नीट ऐका. आणि हो, तुम्ही बाहेरून येणारे असाल तर त्यांची रत्नागिरीतून पिकअप ड्रॉपची सुद्धा सेवा आहे, तर त्यासाठी तुम्ही त्यांच्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. या हापूस ॲग्रो टुरिझमचे जे ओनर आहेत त्यांचा स्वभाव इतका छान आहे की ते स्वतः या सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष देऊन करत असतात. त्यामुळे आपल्यापर्यंत इतक्या सुंदररित्या त्या गोष्टी येतात आणि त्याबद्दल आपण त्यांच्याकडून थोडी माहिती जाणून घेऊया.
ह्या हापूस ॲग्रो टुरिझमबद्दलचे काय कल्पना कशा प्रकारे आली, कशी सुरुवात केली, त्याबद्दल थोडंसं सांगा.
कसं आहे, माझ्या मनात काहीतरी पहिली गोष्ट होती काहीतरी वेगळं करायचं. त्यानिमित्ताने माझं आंब्याचीच ही बाग आहे आणि त्या आंब्याच्या निमित्ताने मी पुण्यामध्ये होतो आणि तिथली पुण्यातील खास लोकं अशी विचारायची आपल्याला की रत्नागिरी तुमच्या कोकणात आल्यानंतर कुठे फिरायचं, कुठे जायचं. त्यासाठी मी हा छोटासा प्रयत्न केला, पण तो झाला आता खूप मोठा. कारण कसं होतं, आंब्याची बाग आमची स्वतःच्या मालकीची होती आणि त्यामध्येच आम्ही हे छोटे छोटे असे कोकणी पद्धतीच्या रूम्स तयार केल्या, जेणेकरून आपली कोकणी संस्कृती लोकांपर्यंत पोहोचावी या दृष्टीने माझा हा प्रयत्न होता. मग त्यामध्ये इथे लोटेश्वर मंदिर आहे आणि खाली आपल्या इथे नदी जाते, त्यामध्ये कसं बॅकवॉटर सफारी होईल, या सगळ्या गोष्टींची सांगड घालून मी हा प्रोजेक्ट तयार केला पूर्णपणे आणि लोकांना आवडेल असा आणि आपली कोकणी संस्कृती लोकांना अगदी महाराष्ट्रभर, इवन आउट ऑफ महाराष्ट्र पण लोकांपर्यंत पोहोचवता यावी यासाठी मी हा प्रयत्न केला.
आपल्या इथे पॅकेजेस कशा प्रकारे आहेत?
आपल्याकडे पॅकेज 3 प्रकारचे पॅकेज आहेत. एक पॅकेज आहे आपलं ते 2222चं, ते स्टेचं पॅकेज आहे. त्यामध्ये आपल्याला 2 जेवण 2 नाश्ता येतात. व्हेज नॉनव्हेज अनलिमिटेड जेवण असतं. जेवणाची क्वालिटी म्हणजे आपली कोकणी पद्धतीचं ट्रॅडिशनल जेवण असतं. त्यानंतर आपला शेड्यूल कसा असतो, साधारण सकाळी नाश्ता होतो, त्यानंतर लोटेश्वर मंदिर दर्शन होतं, त्यानंतर आल्यानंतर स्विमिंग पूल रेन डान्स असतो, रूम्स असतात तुम्हाला AC सगळ्या रूम्स आहेत. त्यानंतर तुम्हाला दुपारचं जेवण होतं. जेवणामध्ये पण व्हेज नॉनव्हेज, मच्छी थाळी, चिकन वडे थाळी सगळे ऑप्शन असतात. त्यानंतर जेवण झाल्यानंतर थोडा वेळ रेस्ट आणि 4 वाजता संध्याकाळी इथे बॅकवॉटर सफारी असते. जी पारंपरिक पद्धतीने जी केली जाते ती बॅकवॉटर सफारी असते, यांत्रिकी नाही. त्यानंतर ते आल्यानंतर तुम्हाला स्नॅक्स, चहा, भजी वगैरे असं असतं. त्यानंतर मेन अट्रॅक्शन आहे ते जंगल सफारीचं. रात्री साधारण 8, 8:30, 9 नंतर ती जंगल सफारी चालू होते आणि जंगल सफारी आल्यानंतर तुम्हाला परत एकदा जेवण दिलं जातं. असं 2 प्रकारचं जेवण असतं तुम्हाला त्यामध्ये. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर नाश्ता असतो, तो पण आपल्याकडे घावणा, थालीपीठ असा प्रकारचा नाश्ता असतो. हे आपलं 2222चं पॅकेज झालं. त्यानंतर त्याच प्रकारचं साधारण 1222चं जे डे पॅकेज आहे त्यामध्ये पण हे सगळं म्हणजे एक जेवण, एक नाश्ता, बोटिंग आणि लोटेश्वर मंदिर एवढंच असतं आणि संध्याकाळी चहा संपून ते पॅकेज संपतं. म्हणजे साधारण 9 ते 6चं ते असा टायमिंग आहे. त्यामध्ये पण लेडीजसाठी आणि जेंट्ससाठी अशी एक सेपरेट रूम दिली जाते. त्याचप्रमाणे दुसरं तिसरं म्हणजे जे ऑफिसवाल्यांसाठी असं एक पॅकेज आपण ठेवलेलं आहे, ते संध्याकाळी 5 वाजता चालू होतं आणि सकाळी 9 वाजता संपतं. म्हणजे स्टेचंच पॅकेज आहे, पण त्यामध्ये एक जेवण आणि एक नाश्ता येतो. त्यामध्ये तुम्हाला स्विमिंग पूल, जंगल सफारी, बोटिंग ह्या सगळ्या गोष्टी येतातच. खास ते ऑफिसवाल्यांसाठी आहे. सकाळी नाश्ता करून 9 वाजता ते आपल्या ऑफिसला 10 वाजतेपर्यंत पोहोचू शकतात, अशा प्रकारचं ते पॅकेज. असे 3 पॅकेज आपल्याकडे चालतात मोस्टली.
तुम्हाला हापूस ऍग्रो टुरिझम संदर्भात जे पुरस्कार मिळालेले आहेत त्याबद्दल थोडी माहिती.
आम्ही चालू केल्यानंतर दुसऱ्याच वर्षी सकाळचे पत्रकार, सकाळच्या माध्यमातून पत्रकार आले होते इथे. त्यांनी इथलं जेवण आणि स्पेसिफिक टाकायची भाजी खाल्ली त्यांनी आणि त्या दृष्टीने त्यांनी नॉमिनेशनसाठी आपलं हे पाठवलं होतं. आणि त्या दुसऱ्या वर्षीच आम्हाला सकाळच्या तर्फे एक उत्कृष्ट जेवण आणि फूड्सचं जे एक आम्हाला ट्रॉफी मिळाली आणि सन्मानचिन्ह मिळालं आणि आमचा तिथे मोठा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे गेल्या वर्षी भास्करचा महाराष्ट्र आयडियल असा तरुण उद्योजक म्हणून तोही पुरस्कार गेल्या वर्षी मिळाला. म्हणजे आपलं इथलं सगळं सगळं चांगलं वातावरण, इथलं कोकणी हे, त्यामुळे हे सगळ्या गोष्टी आपल्याला हे करता आले. तर हा आपला एक हॉल आहे, छोटा मिनी हॉल म्हणून. त्यामध्ये साखरपुडा, बर्थडे किंवा छोटे मोठे जे गेट टुगेदरवाल्यांचे जे फंक्शन असतात ते इथे होतं. साधारण 100 माणसांची ही कॅपॅसिटी आहे. आणि तसंच ओपन डेस्टिनेशन वेडिंगसाठीही आपण मोठी खाली व्यवस्था केलेली आहे. आजपर्यंत 2 लग्न झाले आपले आणि एक साधारण 60 माणसांची राहायची व्यवस्था आणि 500 माणसांची जेवणाची वगैरे व्यवस्था अशी सगळी आपल्याकडून इथे हापूसच्या माध्यमातून केली जाते. आपल्याला कसं आहे, इथे इथल्या म्हणजे कोकणात मिळणाऱ्या भाज्या म्हणा, म्हणजे केळफूल भाजी, मेथी म्हणा किंवा फणसाच्या कोयरीची भाजी, पूसभाजी आपण त्याला म्हणतो, नंतर गऱ्याची भाजी, शेवग्याची भाजी, म्हणजे जे हॉटेलमध्ये न मिळणारे पदार्थ आहेत ते आपण इथे लोकांना देतो. त्यामुळे लोकांचं खूप आवड असते, कारण ह्या भाज्या ह्या सिटीमध्ये मिळत नाही लोकांना आणि हॉटेलमध्येही मिळत नाही, ते आपण इथे प्रोव्हाइड करतो इथे लोकांना. त्याचप्रमाणे फळांचा राजा हापूस आणि त्याप्रमाणेच आमचं कोकणातील हे आम्ही नाव पण हापूसच ठेवलेलं आहे. त्यामुळे मे महिन्याच्या सीझनमध्ये प्रत्येक माणसाला येणाऱ्यांना प्रत्येक ताटाला आपला एक अख्खा आंबा असतो आणि तो त्यांना खायला मिळतो आणि नॅचरल कोकणातल्या आंब्याची चव काय आहे ती त्यामुळे त्यांना पाहायला मिळते.
आम्ही आता हापूस ऍग्रो टुरिझम इथे आलेलो आहोत. आमची 10वीची बॅच इयत्ता 1980 हे आम्ही सगळे मित्रमैत्रिणी इथे एकत्र आलो. आणि इथे आल्यानंतरचं जे जेवण आहे अतिशय सुरेख आणि अतिशय प्रेमाने आम्हाला त्यांनी करून वाढलं. प्रत्येक वेळचं जेवण आणि तीन तीन भाज्या बरं का, 2 सुक्या भाज्या, एक पातळ भाजी आणि ह्या 3 भाज्या, भात आमटी, बाकीचं ते सगळं असतंच, कोशिंबीर भरपूर आणि अतिशय सुरेख. आणि कोशिंबीरीचं हे म्हणजे काय माहितीये का की दही आंबट नाही, हे सर्वात महत्वाचं. कारण बऱ्याचदा ना कोशिंबीर म्हटली की काही ठिकाणी दही आंबट असतं, मग ते खावत नाही अक्षरशः. असं नाही, अतिशय सुंदर जेवण. माणसं तर काय छान आग्रहाने, म्हणजे घरी आपल्याला एवढा कोणी आग्रह करणार नाही एवढा इथे आपल्याला सगळे आग्रहाने आम्हाला वाढलं. चहा दोनदा म्हटलं तरी दोनदा देत होते. असं नाही कधी म्हटलं की अरे हे एकच आहे हा तुम्हाला, म्हणजे बास, म्हणजे असं कधीच कोणी बोललं नाही. त्यांचं काय हे असेल ते पण एवढ्या प्रेमाने त्यांनी केलं. आणि आम्हाला इथे आल्यानंतर अतिशय आनंद झाला. मी स्वतः मुंबईवरनं आलेली आहे आणि मी मूळची कोकणातली असल्यामुळे मला कोकणाविषयी भयंकर निसर्ग सौंदर्य आणि सगळ्याचीच आवड असल्यामुळे मला इथे खूप छान वाटलं. आणि मी ह्या सर्वांचे जे आता म्हणजे मालक आणि बाकी बरोबर काम करणारे सगळे यांना मी खूप खूप धन्यवाद देते की त्यांनी आमच्यासाठी जी सर्व्हिस दिली अतिशय अतिशय सुरेख. आणि आधी सगळ्यात पहिलं सांगायचं म्हणजे मी व्हेजिटेरियन असल्यामुळे माझ्या पटकन पटकन लक्षात नाही आलं, पण नॉनव्हेज सुद्धा अतिशय सुरेख होता असे सगळे म्हणतायत. त्यामुळे जेवणाचे दोन्ही प्रकार म्हणजे व्हेज पण आणि नॉनव्हेज पण अतिशय सुरेख होतं. आणि तेवढ्याच आवडीने सगळ्यांनी नॉनव्हेज पण खाल्लं, सगळ्यांना नॉनव्हेज पण आवडलं. थालीपीठ नाश्त्याला सर्वात आवडणारी पदार्थ होता थालीपीठ. म्हणजे आज तर त्यांनी नाचणीचे पण काय घावणे केले होते. नाचणीचे घावणे तर पौष्टिक आणि हे होतेच, प्रश्नच नाही. पण थालीपीठ म्हणजे असं मस्त क्रिस्पी होतं आणि छान सगळे आवडीने परत परत घेऊन खात होते. आणि तेवढेच ते. आणि मला त्या मालकांचं खरंच कौतुक करावं असं वाटतं. आणि अर्थात हे करायला हवं म्हणजे काय, जेव्हा मालक स्वतः सगळ्यात लक्ष घालतात ना तेव्हा ते कुठलीही गोष्ट असू दे, हॉटेल किंवा काय, ते एकदम म्हणजे छान त्यांचं स्वतःचं सगळ्यावर लक्ष असतं. प्लस स्वतः जेव्हा ते इन राहतात त्या गोष्टीमध्ये तेव्हा ते नक्कीच हे होतच. म्हणजे काय काय म्हणा आपण म्हणजे
क्वालिटी वाईज क्वालिटी
नाही क्वालिटी पण आणि लक्ष म्हणजे होतच सगळं चांगलं. मग मला त्या मालकांचं पण कौतुक करावं असं वाटतं की त्यांनी खूपच, आणि काल लाल माठ म्हटल्यानंतर त्यांनी लगेच लाल माठ आणला आणि आम्हाला लाल माठाची सुरेख भाजी करून दिली खायला.
आणि भाज्याही रिपीट नाहीत. लाल माठाची भाजी कुठलीही भाजी रिपीट नाही झाली.
फणसाची भाजी आम्हाला खायला मिळाली, जे इकडे कोकणात येऊन आम्हाला खूप छान वाटलं. आणि खरोखर त्यांचं मला अतिशय, त्या सगळ्यांचंच म्हणजे मालक पण आणि बाकी बरोबर काम करणारे सगळेच अतिशय सुरेख झालं, सगळ्यांनी छान केलं आम्हाला ट्रीट. तर मला असं वाटतं मी रिकमेंड करेन की खरंच या इथे यावं आणि इथला आस्वाद निसर्गाचा, खाण्याचा मनसोक्त घ्यावा, एवढीच माझी इच्छा. आणि मी नक्की सांगते तुम्हाला, मी मुंबईला गेल्यानंतर माझ्या वेगवेगळ्या ग्रुपवर नक्की माझे स्वतःचे इथले छान छान फोटो टाकेन. त्याच्यामुळे त्यांना यायला सुद्धा मग नक्की चांगलं हे वाटेल की म्हणजे चला आपण पण इथे जाऊया. आणि मी रिकमेंड करेन नक्कीच तुमच्या हॉटेलचं नाव, हॉटेलचं नाव हापूस ॲग्रोचं. Thank you so much.